कार्यकर्ते काय असतात, तर कार्यकर्त्यांना पैसे दिल्याशिवाय कार्यकर्ते चालत नाही. एक समूह असतो, टोळी असते आणि मग त्या टोळीच्या माध्यमातून बूथची व्यवस्था केली जाते. आता सरकारी यंत्रणा काय आहे? निवडणूक आयोगाच्या नियमानुसार BLO, मी ते तुम्हाला त्या दिवशी फोनवर बोललो, BLO means काय, तर त्या बूथचा बूथ लेवल ऑफिसर आहे. त्यांनी आदल्या दिवशी सगळ्या स्लिपा आपल्याला दिल्या पाहिजेत. म्हणजे तुमची ती खोली क्रमांक किती आहे, मतदानाचा तुमचा अनुक्रमांक किती आहे, तो जर तुमच्यापर्यंत आला मतदारापर्यंत, तर निवडणुकीच्या दिवशी तिथे जे बूथ लागलेले जातात त्या बूथवर जाण्याची गरज आहे का? तिथे गेल्यावर हे कार्यकर्ते बसलेलेच असतात, रात्री उतरलेले नसते. ती 1 नंबर 2 नंबर पुढे घड्याळ दाखवते, पुढे वेगळंच काहीतरी दाखवेल. हा दबाव आहे. हा दबाव काढण्यासाठी मी जेव्हा निवडणूक चालू झाली सकाळी 7 वाजता स्टार्टर मारला, पूर्ण कुटुंबासहित मी मतदानाला गेलो आणि विचारलं तिथलं BLO कोण आहे, BLOच उपस्थित नव्हता. त्यांनी थांबलं पाहिजे ना नियमाने काका. मग मी डायरी घेतली दुसऱ्या बूथपासून, डायरीवर लिहायला सुरुवात केली. मी संध्याकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत 357 मधले जवळजवळ 200-250 बूथ पालथी घातली दिवसभरात. आणि मी असा माणूस आहे, माझ्या स्वतःच्या गाड्या 2, माझा परमनंट नंबर 92 94 12-13 गाड्यांना तोच नंबर आहे. म्हणजे जुन्नर तालुक्यात फार मोठी माणसं आहेत, त्याच्यातलं मी एक आहे, मनाने मोठा बाकीचा मोठा. तर माझा प्रचार मी 80,000 लोकांना पायी पायी भेटलो. मी पत्रक 1 लाख वाटली होती आणि तुम्ही म्हणते मुद्दे घेऊनच गेलो. म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यापासून 75 वर्ष पूर्ण झाले आपण बोलतो, पण निवडणूक कशासाठी असते, नक्की उमेदवार काय करत असतो, मतदारांना काय म्हणून आपण त्या उमेदवाराला मतदान करायचं, याच्यावर मी जागर ठेवला, लोकशाहीचा जागर. माझी मिसेस टीचर आहे, माझी मुलगी UPSC करते, मुलाने 5 पेटंट घेतले इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये, तो आता जर्मनला चाललाय. आणि मी BMCC कॉलेजचा डिस्टिंक्शनमध्ये सुटलेला ग्रॅज्युएट आहे, ग्रॅज्युएट सुटलेलो, आणि 2 वर्ष लॉ पण केलाय. आता संभाजी ब्रिगेड म्हणलं हा तुम्हाला माहिती आहे, आम्हाला नावं कोणी ठेवतात आणि काय त्याच्याशी आम्ही पाहत नाही. पण महामानवांवर जर शिंतोडे कोणी उडवत असेल तर तो वस्त्र हरण कसं करायचं, त्याला काय जागा दाखवायची, आम्ही आमची दाखवली नाही. परंतु आपल्याला अजून लोकशाही माहीत नाही. मी मगाशी हिंदी का म्हणलो, तर तुम्ही इथं आलेले आहेत याचीच आता मशाल होणार. नाही, उद्धव साहेबांनी मशाल घेतली ती मशाल नाही, ही वेगळी मशाल. जर आपल्याला पुढची पंचवार्षिक लढवायची असेल आपा, जर पुढची पंचवार्षिक लढवायची असेल तर आपल्याला लोकशाही लोकांना समजून सांगितली पाहिजे, त्यासाठी कार्यक्रम राबवले पाहिजे.
धनकुडे साहेबांनी आपल्याला इथं बोलवलं, त्यांनी त्यांच्या परीने काही मुद्दे त्यातून काढले, तुमच्या पुढे मांडतायत, तिथपर्यंत ठीक आहे. मगाशी एक वयस्कर व्यक्ती आली, त्यांनी त्यांची भूमिका सांगितली, 5 इलेक्शन लढले, याव झालं त्याव झालं, एवढी मतं पडली आणि चांगल्या माणसाला विचारत नाही, हे नाही ते नाही, असं नाही चालत. तुम्ही चांगले आहात हे तुम्ही स्वतः म्हणताय, लोकांनी तुम्हाला मानलं तर तुम्ही चांगले आहात ना. तुमचे विचार चांगले आहात, तुम्ही स्वतःचे विचार नाही सांगत. तुकाराम महाराजांनी 400 वर्षापूर्वी विचार सांगितले.